आता हे जे मी दोन व्हिडिओ टाकत आहे ते तुम्ही बघा की गाडी कशी चालवू नये. म्हणजे आपण कितीही प्रयत्न केला तरी समोरचा माणूस कसा गाडी चालवतो हे आपल्याला जरी कळत नसलं तरी आपण काळजी घ्यायची असते. हा इन्सिडेंट आहे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरचा. आता आम्हाला मुंबईवरनं पुण्याकडे येताना समोर ज्या पाट्या दिसत आहेत त्या सगळ्या पहिला टोल लागलेला आहे मला. तर मग हळूहळू उजवीकडे गाडी घेतली मी फर्स्ट लेनमधनं. ते टोलसाठी मुद्दाहून त्यांनी लेन्स क्रिएट केलेले आहेत, जास्त गर्दी होऊ नये म्हणून. आता हा बलिनोवाला बघा माझ्या उजवीकडचा, आणि आत्ता ज्या गाडीचा कियाचा दिवा लागला बघा टेल लॅम्प, ती गाडी बघा. आता मी ज्या लेनमध्ये गाडी घालणार नेमकं बलिनोवाल्याला पण त्याच लेनमध्ये घालायची होती, पण he was kind enough की तो थांबला माझ्यासाठी आणि मी गाडी पुढे घातली. आता हा डावीकडचा कियावाला बघा, त्याला काही पडलेलीच नाही आहे. माझ्या त्याच्या उजव्या हाताला कोण आहे, कोण आहे की नाही त्या लेनमध्ये काही बघायचं नाही आणि गाडी तशीच आतमध्ये घालून टाकायची. मागचा माणूस काही का करेना, कदाचित डॅशही झाला असता माझा मी जर का आणखीन स्पीडला असतो तर. आणि हा दुसरा इन्सिडेंट हा अमृतांजन पॉईंटच्या अलीकडे घडलेला आहे. आता एक्स्ट्रीम लेफ्टला ट्रक आहे आणि ट्रकला एक एर्टिगा ओव्हरटेक करते आहे. त्याच वेळेस मी पण डावीकडनं एका महिंद्राला ओव्हरटेक करतोय, पण माझ्या लक्षात आलं शक्य नाही, महिंद्रावाला पण ओव्हरटेकच्या सेकंड लेनमध्ये येतोय, म्हणून मी त्याला पुढे जाऊ दिलं. आणि मग मी त्याच्या मागं मागं सेकंड लेनमधनंच गाडी चालवत होतो. म्हणजे कोणाचाही मोसम तुटू नये हा उद्देश त्याच्या मागचा. माझाही मोसम तुटायला नको, त्याचाही नको. थोडं पुढं गेल्यावरती माझ्या डावीकडचा जो एर्टिगावाला आहे त्याच्या लक्षात आलं की हा ट्रक आहे, पण त्यांनी किती 11th आवरला डिसिजन घेतला बघा. नावापुरता इंडिकेटर शेवटच्या क्षणी लावला आणि एकदम उजवीकडे आला. समजा माझं त्याच्याकडे लक्ष नसतं तर निश्चितच डॅश झाला असता. तर मित्रांनो, गाडी चालवताना आणि खास करून घाटामध्ये की जिथं आपल्याला नितांत काळजी घ्यायची गरज आहे, तर निश्चित व्यवस्थित गाडी चालवा. धन्यवाद.